नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिवाळी अधिवेशनाचे सूप वाजले, सरकारकडून खातेवाटप जाहीर. देवेंद्र फडणवीसांकडे गृह, अजित पवारांकडे अर्थ तर एकनाथ शिंदेकडे नगरविकास खाते. शरद पवारांनी दिला देशमुख कुटुंबियांना धीर, म्हणाले तुम्ही एकटे नाहीत, आम्ही तुमच्या पाठीशी, मुलींचे शिक्षणही करणार. अधिवेशन संपवून अजित पवार देखील मस्साजोगमध्ये दाखल. संतोष देशमुख कुटुंबियांचे केले सांत्वन, दोषींना सोडणार नसल्याची दिली ग्वाही. धनंजय मुंडे अजित पवारांच्या गाडीतून आज सभागृहात, गत 2 दिवसांपासून कामकाजापासून होते दूर. माओवाद्यांची महायुती विरोधात काठमांडूत बैठक, सरकार अस्थिर करण्याचा 4 कलमी एजेंडा ठरला असल्याची खळबळजनक माहिती उघड. 42 मंत्री खात्याविना बसून असणारे कदाचित हे पहिलेच अधिवेशन, भास्कर जाधवांचा घणाघात. आणि मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या अखिलेश शुक्लासह 6 आरोपींना 6 दिवसांची पोलीस कोठडी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी आज मस्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत हत्या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी अशी मागणी केली आहे. तर संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत असेही शरद पवार यांनी यावेळी म्हटले आहे. देशमुख कुटुंब एकटे नाही, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत असेही शरद पवार यावेळी म्हणाले. ते पुढे म्हणाले की बीड जिल्ह्यात सध्या दहशतीचे वातावरण असून सर्वांनी सोबत येत यातून बाहेर पडले पाहिजे. केंद्र व राज्य सरकारने या प्रकरणाची नोंद घेतली पाहिजे. संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च उचलायला आम्ही तयार आहोत. या प्रकरणात खरा सूत्रधार कोण आहे ते त्याला पाहून त्याला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असेही पवार यावेळी म्हणाले. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे अवघा महाराष्ट्र हादरला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी या प्रकरणी विधानसभेत सविस्तर निवेदन करत बीडच्या पोलीस अधीक्षकांची तडकाफडकी बदली करण्याचे आदेश दिले होते. याच अनुषंगाने आता बीडच्या पोलीस अधीक्षकपदी नवनीत कॉवत या तरुण अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनीत कॉवत यांनी IITचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते सॉफ्टवेअर डिझाईन इंजिनियर म्हणून एका खाजगी कंपनीत त्यांनी नोकरीही केली. ते 2017च्या बॅचचे IPS अधिकारी असून ते मूळचे राजस्थानचे आहेत. त्यांनी लोणावळ्यासह छत्रपती संभाजीनगर येथेही काम केले आहे. आता त्यांच्यावर बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
कॉवत यांच्यासमोर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडून काढणे, दबावाला बळी न पडता काम करणे, अवैध धंद्यांना प्रतिबंध घालणे, बीड पोलीस दलात आलेली मरगळ झटकून पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना उत्साहाने कामाला लावणे, तसेच पोलिसांची मलिन झालेली प्रतिमा सुधारणे यासारखी मोठी आव्हाने असणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी आज दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी परभणीत मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. या भेटीदरम्यान सूर्यवंशी कुटुंबियांनी विधी महाविद्यालयात शिक्षण घेऊन वकील होऊ इच्छिणाऱ्या सोमनाथला कोठडीत मारहाण झाल्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचा दावा केला. दरम्यान शरद पवार यांनी या घटनेची संपूर्ण वस्तुस्थिती जाणून घेतली आणि या कुटुंबियांना न्याय मिळण्यासंदर्भात सर्वार्थाने प्रयत्न केले जातील अशी ग्वाही दिली. आपण राज्य सरकारच्या या साऱ्या गोष्टी निदर्शनास आणून देऊ असे ते म्हणाले. यावेळी खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे, माजी मंत्री राजेश टोपे, माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे, सुरेश वरपुडकर, सुरेश दादा देशमुख, विजय भांबळे, बाबाजानी दुरानी, सीताराम गंधाट, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्ती आंबिरे, भगवानराव वाघमारे यांच्यासह अन्य नेते मंडळी उपस्थित होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्हावासियांचे रेल्वेचे स्वप्न हे आता 2025 अखेरीस पूर्ण होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. अहिल्यानगर ते बीड परळी रेल्वे मार्गाची अमळनेर ते विघनवाडी अशी 33.12 किलोमीटरची चाचणी दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी पूर्ण झाल्यानंतर आता शिरूर तालुक्यातील विघनवाडी ते बीड अशा 35 किलोमीटर अंतरापैकी 22 किलोमीटर नवगण राजुरीपर्यंत रेल्वेचे रूळ अंतरण्याचे काम पूर्ण झाले असून येथे डिसेंबर 2024 अखेर रेल्वेची चाचणी होणार आहे. पुढच्या टप्प्यातील नवगण राजुरी ते बीड अशा 13 किलोमीटर अंतरात रेल्वे रूळ अंतरण्याचे काम सध्या प्रगतीपथावर असून जानेवारी 2025च्या शेवटच्या आठवड्यात या मार्गावरील सुरक्षेची चाचणी घेण्यात येणार आहे. मात्र बीड तालुक्यातील चराठा रोडवरील पालवण फाट्यावरील 8-9 वर्षापूर्वी तब्बल 2 कोटी 70 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या रेल्वे पुलाचे सध्या क्रॉस मॅच होत असल्यामुळे, म्हणजेच तो पूल सरळ रेषेत नसल्यामुळे जनतेच्या करातून तब्बल 2 कोटी 70 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेला हा रेल्वे पूल सध्या पाडण्याचे काम चालू आहे. या प्रकरणात जबाबदार अभियंता व इतर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येऊन त्यांच्याकडून झालेली नुकसान भरपाई घेण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड यांना एका निवेदनाद्वारे केले आहे. जी चॅम्प अबॅकस पुणे यांच्या वतीने डायरेक्टर श्री योगेश देशमाने सर व सौ आरती देशमाने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी नॅशनल लेव्हल जीचाम स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत देशभरातून सुमारे 5000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत निक कोचिंग क्लासेस बीडच्या 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 40पैकी 40 विद्यार्थ्यांनीही ट्रॉफी मिळवून प्रावीण्य मिळवले, तर 3 विद्यार्थ्यांनी सुपरस्टारची ट्रॉफी मिळवून सर्वोच्च स्थान प्राप्त केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना जी चॅम्प अबॅकस क्लासेस बीडच्या संचालिका सौ जया तिरगुळ मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर या यशाबद्दल जया तिरगुळ मॅडम यांना नॅशनल लेव्हल बेस्ट टीचर व बेस्ट फ्रँचायझी फर्स्ट क्रमांकाने गौरविण्यात आले. तसेच या विद्यार्थ्यांना जयश्री जाधव मॅडम, कुनिका फाटक मॅडम, पल्लवी निकाळजे मॅडम यांचेही मार्गदर्शन लाभले. प्रियदर्शनी महिला बहुउद्देशीय व ग्रामीण सेवाभावी संस्था संचलित ग्लोबल प्री प्रायमरी आणि शांती निकेतन इंग्लिश स्कूल बीड या शाळेत शिक्षिका सौ रेवती कुलकर्णी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी विद्याग्रहण करत असताना सिद्धांतिक आणि प्रात्यक्षिक ज्ञानाची सांगड घालून आपल्या जीवनात अर्थकारण आणि मानवी जीवनातील विविध पैलूंचा अभ्यास करता यावा या उद्देशाने खरी कमाई म्हणजेच फनफेअर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला प्राचार्य अनिल जोशी सर यांच्या हस्ते भाजी मंडई आणि विविध वस्तूंचे उद्घाटन संपन्न झाले, ज्यामध्ये पहिली ते तिसरीतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यानंतर इयत्ता चौथी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी पाणीपुरी, भेळ, चहा कॉफी स्टॉल, भाजीपाला, फळभाज्या, दही धपाटे इत्यादी प्रकारचे स्टॉल यांचा समावेश करण्यात आला होता. या प्रसंगी विद्यार्थी व पालक यांनी भरभरून प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती जयश्री नाईक मॅडम यांनी केले. तर या प्रसंगी संस्थेचे संचालक श्री बी बी जाधव सर, प्राध्यापक मदनराव जाधव सर, वैशालीताई जाधव मॅडम, प्राचार्य अनिल जोशी सर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.